नमस्कार, आपण बघत आहात HM Bharat news. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासुलकसा येथे उत्साहात साजरी झाली माता सावित्रीबाई फुले जयंती. मासुलकसा प्रतिनिधी लुमेश नेताम, देवरी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासुलकसा येथे 3 जानेवारी रोजी ज्ञानाची देवी, नारी मुक्तीची जननी, भारताच्या प्रथम महिला शिक्षिका व राष्ट्रमाता माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त गावकऱ्यांच्या उपस्थितीत श्रद्धा व उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना कोटी कोटी नमन करण्यात आले. महिलांच्या शिक्षणासाठी, स्त्री पुरुष समानतेसाठी तसेच अन्याय, अंधश्रद्धा व जातीयतेविरुद्ध त्यांनी केलेल्या ऐतिहासिक संघर्षाचा उपस्थित मान्यवरांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. कार्यक्रमात उपस्थितांनी माता सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा आढावा घेताना महिलांसाठी शिक्षणाचा मार्ग खुला करणे, स्त्री पुरुष समानतेसाठी आयुष्यभर संघर्ष करणे, विधवा पुनर्विवाह, बालविवाह बंदी व नारी हक्कांसाठी कार्य करणे, समाजात शिक्षण, समता व मानवतेचा संदेश देणे या कार्यावर प्रकाश टाकला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सोबत समाजात क्रांतिकारी विचारांची बीजे रोवून सामाजिक परिवर्तनाची चळवळ उभी केली, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. शिक्षण हेच खरे मुक्तीचे शस्त्र आहे, हा संदेश माता सावित्रीबाई फुले यांनी आपल्या कृतीतून समाजासमोर ठेवला असल्याचे सांगण्यात आले. आजच्या पिढीने त्यांच्या विचारांचा वारसा जपणे हीच खरी श्रद्धांजली असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमास उपस्थित ग्रामस्थ मनोज गेडाम, प्रवीण सरगर, किरण नेताम, आशा नेताम, लक्ष्मी मडावी, गुलमती सिंदराम, अनारीन नेताम, सावना पोटे, वंदना नेताम, दुर्गा मडावी, ममता कोराम, दिलेश्वरी बनसोड, उदासा मडावी, मंगला मडावी यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आयोजन समिती अध्यक्ष किरणताई नेताम, उपाध्यक्ष लुमेश नेताम, सदस्य गुलाब मडावी, माधोराव बनसोडे, रुपलाल मडावी, सियाराम मडावी, सुरजू शिदराम. संपूर्ण कार्यक्रम शांततापूर्ण व प्रेरणादायी वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. HM Bharat news, Harihar Pathode, MMTMS Editor in Chief.